बेल्हे येथून 4 किलोमीटरवर असलेल्या पारनेर तालुक्यातील कळसगावच्या हद्दीत असलेल्या मळजूत व ढुम्या या डोंगरांना फेब्रुवारी ते मे दरम्यान दरवर्षी आगी लागण्याचा प्रकार होत असून या आगी हेतुपुरस्सर लावलेल्या आहेत की आपोआप लागलेल्या आहेत याचा शोध वनखात्याने घेणं गरजेचं आहे. दरवर्षी लागणाऱ्या या वनव्याकडे वनखाते कोणाच्या तरी फायद्यासाठी दुर्लक्ष करत आहे असे वाटत आहे. याविषयी अधिक माहिती अशी की जुन्नर तालुक्याच्या शेजारी पारनेर तालुक्यात असणाऱ्या कळस गावातील मळजूत व ढुम्या या डोंगरांना नेहमीच येतो पावसाळा या न्यायाने दरवर्षी आगी लागण्याचा प्रकार घडत असून या पाठीमागे काही समाजकंटकांचा हात आहे किंवा काय याचा वनखात्याने शोध लावणं गरजेचं आहे. कारण पावसाळा व हिवाळ्यात नजरेत भरणारे नैसर्गिक सौंदर्य सध्या डोंगरांना लागल्या जाणाऱ्या आगीमुळे डोंगर भकास व उघडे बोडके झाले आहेत. राज्य सरकार झाडे लावा झाडे जगवा असा संदेश देत असून ऐन पावसाळ्याच्या तोंडावर लावलेली झाडे या वनव्यामुळे नष्ट होत असून पशुपक्ष्यांनाही याचा त्रास होत असून त्यांचा अधिवास नष्ट झाल्याने जंगलातील अन्न साखळी नष्ट होत चालली असून जंगली श्वापदे मानवी वस्तीकडे शिरत असल्याचं दिसून येत आहे.